आवाज सगळा काढायला लागला.
ते.
तसं नाही.
असू नये मकाला.
तर सुषमा पण तुम्हाला माहीत आहे, तिची पण तब्येत एकदम डाऊन होती. तर आता इडली खायला दिलेली आहे, पण इडली काय खात नाही ती, थोडं थोडं करून खायला लागले एकदम. तिला मी सांगतोय खा खा इडली, जरा ताकद येईल म्हणून, पण ती काय इडली जरा जराशी तोडून खायला लागली एकदम. औषध पण घ्यायचे आहेत तिचे. ए खा लवकर चल, औषध घ्यायचे आहेत आता.